हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरीच्या वड्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कोथिंबीर वड्या बनवणार आहोत. जास्त काही टिप्स अँड ट्रिक्स न वापरता ह्या वड्या बनवणार आहे. कोणीही अगदी सहजरित्या बनवू शकेल अशा ह्या वड्या आहेत आणि खूप छान आणि टेस्टी लागतात. लहान मुले सुद्धा आवडीने खातात. जर त्यांना टिफिनला काही द्यायला नसेल तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता आणि देऊ शकता त्यांना. तर खूप म्हणजे छान लागतात ह्या वड्या. जर तुम्ही शालो फ्राय केलं तर आणखीनच जास्त छान लागतात आणि तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या असेल तरीसुद्धा तुम्ही त्या देखील करू शकता. आणि असंही तुम्हाला आपला जो घरचा काळा मसाला किंवा मग आपला जो तांबडा पांढरा बनवतो ना आपण, तो त्याच्यासाठी मसाला लागतो, तर तो मसाला देखील वापरला तरीसुद्धा कोथिंबीरीच्या वड्या खरंच खूप छान होतात. तर आता मी कोथिंबीरीच्या वड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य पाहूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे फ्रेश अशी कोथिंबीर आणि ती छान स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथं मी लसूण घेतलेला आहे 10-12 पाकळ्या, 8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या खूप तिखट मिरच्या आहेत त्याच्यामुळे थोड्याशा कमीच घेतलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकणार आहे, थोडंसं ओवा टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकून हे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि त्याच्यासाठी कोणकोणती आपण पीठं वापरणार आहोत हे पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला इथे गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे. तर आता आपण वड्या बनवायला घेऊया. मिक्सरमध्ये आता आपण हिरवी मिरची आणि हा लसूण घेतलेला आहे तो घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा पण टाकणार आहोत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये 1 इंच आलं पण वापरणार आहोत. तर आता 1 इंच आलं पण टाकून घेणार आहे आणि हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर आता हे मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आता आपण कोथिंबीर वडी बनवण्यासाठी काय काय पीठ लागतात ते पाहूया.
कोथिंबीर वडीसाठी पीठ आपण ह्या कपाच्या मापाने घेणार आहोत. तर तांदळाचं पीठ मी हा 1 चमचा घेणार आहे. तांदळाचं पीठ मी इथे 1 चमचा घेतलेला आहे, सपाट चमचा आहे हा. आणि बाजरीचं पीठ पण आपण 1 चमचा घेणार आहोत. बाजरीचं पीठ सुद्धा मी 1 चमचा घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये बेसन पीठ सुद्धा आपण 2 चमचे बेसन पीठ वापरणार आहोत. हे जे मोठा चमचा आहे. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एकदम बारीक साईजमध्ये मी इथं कोथिंबीर चिरून घेतलेले आहे आणि त्याची जी जाड जाड देठ होते ना ते सगळे बाजूला काढून घेतलेले आहेत. फक्त कोथिंबीर कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथं मी 2 कप बेसन पीठ पण घेतलेलं आहे. असं मिळून मी 3 पीठं घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आता मी ही कोथिंबीर पण टाकून घेणार आहे, कारण आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे त्यासाठी. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि ओवा हे एकत्र करून बारीक करून घेतलेलं आहे आणि हे पण ह्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी घालणार आहे मीठ. ह्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते, जवळजवळ 1 चमचा आहे हा, एवढं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं आता मी एकत्र गोळा करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी मी हळद पण टाकून घेते आणि आता हे सगळं पीठ मळून घेते. तर आता हे पीठ आपण छानपैकी असं मळून घेऊया आणि पाणी लगेचच्या लगेच टाकायचं नाही, नाहीतर काय होतं पीठ जास्त घट्ट होत नाही आणि पातळ पीठ होण्याची शक्यता असते आणि कोथिंबीर वड्या व्यवस्थित होत नाही. त्यासाठी कोथिंबीरीला अगोदरच आमचंच पाणी असतं, त्याच्यामुळे आपण हे फक्त आधी असं मळून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं आपण पाणी वापरायचं. हे छान असं एकजीव करून घेते, जेणेकरून जे सगळं मिरची वगैरे वापरलेलं आहे ते सगळं कोथिंबीरीला पिठाला लागेल आणि चव पण चांगली येईल. तर आता आपण थोडंसं पाणी वापरूया. थोडंसं पाणी घेऊन असं आपण हे असं मळून घ्यायचं सगळं पीठ. तुमच्या अंदाजाने तुम्हाला कोणतं पीठ घ्यायचं असेल ते घेऊ शकता. ज्वारीचं पीठ सुद्धा वापरू शकता, थोडं गव्हाचं पीठ वापरू शकता, पण मी फक्त तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ या 3 पिठांचाच वापर केलेला आहे, कारण या तिन्ही पिठांमुळे ना टेस्ट खूप छान येते. जशी आपण धपाटे करतो ना, धपाट्यांना कशी टेस्ट येते तशाच प्रकारे या कोथिंबीर वड्यांना सुद्धा टेस्ट येते.
थोडंसं अजून पाणी घालूया आपण. आणि आज आपण बेसनचं सारण न करता kothimbir vadi बनवते. मी खूप वेळा बेसनचं सारण करून सुद्धा kothimbir vadi बनवलेली आहे, ती पण खूप छान लागते आणि अशा उकडून पण खूप छान लागतात. तर आज मी उकडूनच बनवते आहे, कारण परीला तशा वड्या खूप आवडतात आणि तिच्यासाठीच आज मी वडी बनवते, कारण ती गेली आता स्कूलमध्ये, 2:30 वाजता येईल, तोपर्यंत वड्या पण छान थंड होतात आणि टेस्ट पण खूप छान येते. तर असं हे पीठ आता मी मळून घेते. जर तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणते व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही ते डेली पाहू शकाल. तर असं पीठ मळून घ्यायचे छानपैकी. तर मी असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याचा आपण गोळा करून घेऊया. जर तुम्ही नुसतं बेसन पीठ वापरलं ना तर काय होतं ना की असं ताटाला खूप सारं चिकटलं जातं. तर तुम्ही पाहू शकताय ताटाला बिलकुल सुद्धा चिटकलेलं नाहीये, कारण मी यामध्ये 3 पिठांचा वापर केलेला आहे. तर छान असं पीठ मळून घेतले आणि आता थोडासा तेलाचा टिपका पण मी वापरणार आहे, जेणेकरून हे खाली चिकटणार नाही. तर आपण थोडंसं तेल पण टाकून घेऊया. जवळजवळ मी 1 चमचा तेल इथे वापरलेला आहे. पीठ छान मळून झाले. आता हे पीठ हाताने छान मळता येतं, चमच्याने वगैरे मळता येत नाही, त्यासाठी हाताचाच वापर करा. तर आता गोळा छानपैकी मळून झालाय आणि आता आपण त्याच्या वड्या बनवूया. तर अशा छोट्या छोट्या आकारामध्ये आपण लांबट अशा रोल करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित छान उकडले जातात. जास्त जाडही करायचं नाही, नाहीतर आतमध्ये जे आपण पीठ वापरलेली आहेत ना ती शिजली जात नाही यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी रोल करून घेतलाय. आता हा रोल मी चाळणीमध्ये ठेवून घेणार आहे.
तर अशाच प्रकारे आपण हे सगळे रोल करून घ्यायचे. एवढ्या पिठाचे जवळजवळ 3 ते 4 रोल आरामात होतात आणि आपण 2 टाइम छान चहासोबत किंवा नाश्ता म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो. खूप छान लागतात ह्या वड्या. आणि कोणाकोणाला कोथिंबीर वडी आवडते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुमचं नाव माझ्या चॅनलवरती मी घ्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव पिन करून द्या. मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल, जेणेकरून मला देखील आनंद होईल की कोणी कोणी मला सबस्क्राईब केले, कोण कोण मला सपोर्ट करते हे देखील मला समजेल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर आता सगळ्या वड्या आपण घेऊया करून आणि चाळणीमध्ये ठेवून घेऊया. आणि तुम्ही जर माझ्या अजूनपर्यंत बाकीचे जे कोणते व्हिडिओ मी बनवलेले आहेत, भरपूर सारे मेकअपचे व्हिडिओ आहेत, स्किन केअर भरपूर आहे व्हिडिओ आणि भरपूर सारे डेली ब्लॉग्स पण आहे, जेणेकरून ज्या कोणी गृहिणी मला बघणार आहेत, ज्या कोणी मुली मला बघणार आहेत तर त्यांना उपयोगी होतील असेच व्हिडिओ मी टाकत असते. जर तुम्हाला आवडले तर नक्की जाऊन बघा. आणि मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत असते आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या माझे व्हिडिओ पाहू शकाल आणि जेणेकरून तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल ते व्हिडिओ त्यासाठी. तर आता आपल्या वड्या बोलता बोलता बनवून झालेल्या आहेत आणि पूर्ण वड्या बनवून झालेल्या आहेत आपल्या. तर आता चाळणीमध्ये मी वड्या उकडण्यासाठी ठेवलेल्या आहे आणि चाळणीला मी अगोदरच थोडंसं खालच्या साईडला तेल लावून घेतलं होतं, म्हणजेच आपल्या वड्या खाली चिकटणार नाहीत. आता ह्या वड्या आपण उकडून घेऊया. आता ह्या वड्या उकडण्यासाठी जवळजवळ 20 ते 25 मिनिटे लागणार आहेत. तर त्यासाठी आपण ह्या वड्यांवरती झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफेवरती ह्या वड्या खूप छान प्रकारे शिजल्या जातील. आणि वडी कशी शिजली जाते किंवा शिजली कशी आहे हे बघायचं असेल तर मी पुढे आणखीन एक टिप्स नक्की शेअर करेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण वड्या उकडल्या आहेत की नाही ते पाहूया. 20-25 मिनिटं ऑलमोस्ट झालेले आहेत. मी गॅस बंद करूया आपण. आता ह्या वड्या उकडल्यात की नाही त्या कशा पाहायच्या ते मी तुम्हाला दाखवते. एक नाईफ घ्यायचा आपण आणि तो असा वडीमध्ये खोचायचा आणि नाईफ काढून घ्यायचा. जर तो क्लीन आला तर म्हणायचं वडी आपली छानपैकी अशी शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता नाईफ स्वच्छ येतोय, म्हणजेच आपली वडी छान शिजलेली आहे. तर आता आपण त्या वड्या पातेल्यावरून खाली काढून घेऊया. जर तसंच ठेवलं तर वड्या खूप अशा चिकट होतात. तर आता ह्या वड्या थंड करून घेऊ आणि त्यानंतर आपण कट करूया. वड्या थंड झालेल्या आहेत आणि आता आपण वडी शालो फ्राय करण्यासाठी छानपैकी अशा आपण चिरून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वडी शिजवून घ्यायची, उकडून घ्यायची. तर आता आपण असे छोटे छोटे छान असे आकाराचे कट करून घेऊया. आणि वडी नेहमी थंड झाल्यानंतरच कट करायची, म्हणजे शालो फ्राय करताना छान शालो फ्राय होतात. अशा प्रकारे मी वड्या छान चिरून घेतलेल्या आहेत म्हणजेच. आणि आता आपण ह्या वड्या शालो फ्राय करून घेणार आहोत. शालो फ्राय करण्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे तापत. आता त्यामध्ये मी शालो फ्राय करण्यासाठी तेल टाकून घेणार आहे. तेल जास्त वापरायचं नाही इथे, तेल मी 2च चमचे फक्त तेल वापरणार आहे, कारण आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत, डीप फ्राय करायच्या नाही आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा मसाल्यामध्ये परतू शकता. तेल छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता शालो फ्राय करण्यासाठी वड्या टाकून घेऊया आपण. सावकाश टाकायच्या, ज्या कोणी नवीन शिकणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी, कारण तेल भाजण्याची शक्यता असते. तर असं शालो फ्राय करण्यासाठी मी टाकून घेते बघा. गॅसची फ्लेम थोडीशी लो करते. अशा प्रकारे शालो फ्राय करून घेतल्या ना खूप टेस्टी लागतात वड्या आणि लहान मुले तर खूप आवर्जून खातात, त्यांना असे वेगवेगळे पदार्थ केले ना की खूप आवडत असतात. तर आता आपण हे छानपैकी कमी गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत, गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. एका बाजूने वड्या छान शालो फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्या पलटी मारून घेऊया. असा तुम्ही चिमट्याचा वापर देखील करू शकता, म्हणजे काय होतं वड्या आपल्या तुटल्या पण जात नाही आणि व्यवस्थित छान आपल्याला पलटी करता येतात.
अशा प्रकारे मी सगळ्या वड्या पलटी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय वड्यांना किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय. तर आता दुसऱ्या बाजूने पण आपण अशा शालो फ्राय करून घ्यायच्या. तर आता वड्या दोन्ही बाजूने छान शालो फ्राय झालेल्या आहेत आणि आता आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. तर तुम्हाला जर जास्त तेलकट नको असतील तर तुम्ही असं ताटामध्ये ना टिश्यू पेपर किंवा मग बटर पेपर असतो तो टाकून त्याच्यानंतर त्याच्यावरती वड्या टाकू शकता. आता ह्या इतक्या शालो फ्राय केल्यानंतर तेलकट होत नाही, मी त्यासाठी अशाच काढून घेते आहे तेल निथळून. आणि खूप छान आणि टेस्टी लागतात ह्या वड्या, तर नक्की करून बघा तुम्ही वड्या अशा. जर तुम्हाला मसाला फ्रायवाल्या वड्या हव्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे फ्राय करू शकता. मी अगोदर तेल टाकून घेतलं, त्यानंतर थोडासा मसाला टाकून घेतलेला आहे, आपलं काळं तिखट किंवा मग आपण म्हणतो लाल तिखट ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या कोथिंबीर वड्या त्यामध्ये टाकून छान अशा परतून घेते आहे. अशाही खूप छान लागतात. जेव्हा आपण डाळ भात करतो, डाळ भाताबरोबर ह्या वड्या जर खाल्ल्या ना तर एक नंबर लागतात. चपातीपेक्षा डाळ भाताबरोबर छान लागतात. आळूवडी किंवा कोथिंबीर वडी ह्या खूप छान लागतात. तर आता ह्या छान अशा फ्राय करून घेते. आणि तर तुम्ही पाहू शकता छान अशा वड्या मी शालो फ्राय केलेल्या आहेत. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. तर छान अशा वड्या शालो फ्राय करून झालेल्या आहेत आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सबस्क्राईब चॅनलवरती जर तुम्हाला तुमचं नाव चॅनलवरती घ्यावं मी असं जर वाटत असेल तर तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की पिन करून द्या. मी नक्कीच माझ्या चॅनलवरती तुमचं नाव घेईन, कारण मला खूप आनंद होईल की कोणी कोणी मला सपोर्ट केला आहे ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.